आपल्या यात्रेचा काकड्याने या ठिकाणी असणारा सुंदर अशा प्रकारचा, ए खाली बसा काका, खाली बसा काका, खाली बसा,
बोल नका.
सुंदर अशा प्रकारचा शेवट झालेला आहे. याच साठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आपल्या पदयात्रेतील पंचवीस तारखेला निघालेली ही पालखी आज दोन तारखेला सुंदर अशा प्रकारचा काकडा प्रसाद या कार्यक्रमांना अतिशय सुंदर अशा प्रकारची शेवट झालेला आहे. सर्वांचाच इथं घाई होती आणि इथं सर्वजण राहत नाहीत, त्यामुळं त्या दिवशी सर्वांचे आभार, सर्वांना आशीर्वाद गुरु महाराजांना दिलेला आहे. असाच तुमचा आमचा सर्वांचा जिव्हाळा अग्रेसर राहून सर्व आमच्या श्री संत बाळगिरी महाराज सेवा मंडळ असेल, श्री संत जगमित्र सेवा मंडळ असेल, या दोन्ही सेवा मंडळातील आणि तसेच सर्व आपल्या राज्यातून आणि बाहेर राज्यातून आंध्र प्रदेश, कर्नाटक या सर्व राज्यातून बरीचशी मंडळी या ठिकाणी येऊन आनंद घेतलेले आहे. तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी असणारा आशीर्वाद दिलेला आहे. आपल्या या चाललेल्या कार्यक्रमाचा अतिशय गोड झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेऊन हा आनंद लुटलेला आहे. आपण सर्वांनी जेवढी गुरु महाराजांना पाहिजे होती त्यापेक्षापेक्षा जास्त देणगी तर दिलेलीच आहे. देणगीचा काही प्रश्न नाही. आपण सर्वांनी अनमोल अशा प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. रात्री सुद्धा अतिशय धावपळीन आमची ही वाडीकरी मंडळी इथं आल्यानंतर सुद्धा कुठला सीन भाग न जुमानता त्यांना कसलाच प्रकारचा सीन भाग नाही. दोन्हीही गावचे आमच्या माळकोटा असतील, शिकाची वाडी असतील आणि त्यांना सहकार्य करणारी सर्व मंडळी असेल, त्या लेकरांना एका क्षणाची देखील विश्रांती घेतली नाही. पहाटेच्या पासून रात्री दुपारी दोन्ही तिन्ही टाइम अतिशय वेळेवर, त्यासोबतच सर्व मंडळींचे आपल्याला सहकार्य केलं आहे. सहकार्याची भावना म्हणण्यापेक्षा जीवाचा हित त्यांनी करून घेतले आहे. जीवाचा हित हो करून घेण्यासाठी सह्याद्रीशी जावे, जीवन मुक्त व्हावे, श्री दत्त भेटावे जीवलग, या जीवलगासाठी भेटण्याची ओढ तुम्हा आम्हाला वर्षभर लागते. आज जरी आपण निरोप घेत असलो, एकमेकापासून थोडंसं अंतर होत असलं तर एकामेकाचा झालेला जिव्हाळा प्रेम सात आठ दिवस ज्यांची जे अनोळखी म्हणून आपण आपल्यापासून लांब असलेली मंडळी सुद्धा अतिशय एक एकामेकामध्ये एवढे मिसळून गेले होते की थोडासा जरी वेळ एकमेकापासून अंतरलो, दूर झालो तर केव्हा एकमेकाला भेटावं की पालखीत असून सुद्धा. तर आता तर एक वर्षाचा तुमचा आमचा अंतर पडणार आहे आणि एक वर्षाचा अंतर जरी पडला असेल तर महापूजा आपण प्रत्येकाने एक विचार करायचा आहे की बाबा इतकं सात दिवस आनंद लुटलेला आहे आणि जमल तशी या ठिकाणी असणारा आपल्या घरी एका छोटी महापूजा जेवढं असेल तेवढं करत चला, कारण त्या निमित्तानं गुरु महाराजांचे या ठिकाणी असणारं दर्शन होते, गुरु महाराजांचे चरणस्पर्श आपल्या घराला लागतात. कारण मोठाच असं काही करावा, लाखो रुपये खर्चावा असं काही नाही. सहज बोलून घेतले त्याशी महाराज मी काही एखादा फार करोडपती लखोपती लोकांच्या घरी जातो असं काही नाही. तर जी मंडळी गोरगरीब असतील, आपल्याला उदाहरण तुम्हाला आम्हाला समजावं याच्यासाठी आपल्याला संत समर्थ बाळगीर महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये रानूमाईचा खूप सुंदर असा दृष्टांत तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळाला. कितीही गरीब जरी मंडळी असली तरी सर्वांच्याच घरी गुरु महाराज येतात आणि तेव्हा सुद्धा मागं सुद्धा कार्यक्रमाच्या निमित्तानं फिरलेत. सर्वांना विनंती आहे, कुठलंही या ठिकाणी असणारं आपल्या संसाराच्या या ठिकाणी असणारं तडजोडी आहेत, अडचणी आहेत, तरी देखील जे आपण बोललेले आहात ते या ठिकाणी असणारे या वर्षाची देणगी शक्यतो होईल तेवढं लवकर त्यांच्याकडं सुपूर्द करावं. आपल्या गावात ते येतील इथपर्यंत वाट बघू नका, कारण आपल्याला काम चालू आहे, का काम खूप जोमामध्ये काम चालू आहे. हे सात आठ दिवस गेले म्हणजे जीव महाराजांचा जीव इकडे सुद्धा या ठिकाणी असणारा तुमच्या आमच्यात मिसळून गेला, पण सगळं या ठिकाणी असणारं ध्यान त्यांचं त्या ठिकाणी चालू असलेल्या कार्यक्रमाकडे, तिथल्या असलेल्या बांधकामाकडे आणि तिथं अठ्ठावीस मध्ये आपल्या होत असलेल्या कार्यक्रमाकडे त्यांचं पूर्ण ध्यान आहे. त्याच्यामुळं तो कार्यक्रम काल त्यांनी तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवावर म्हणले की बाबा आता माघार नाही, तो कार्यक्रम यशस्वी म्हणजे यशस्वी सर्वांच्या सहकार्याने झालाच पाहिजे. त्याच्यामुळं कुठलीही या ठिकाणी असणारा आता माघार नाही, कारण एकदा बोलल्यावर, कारण सद्गुरू संत समर्थ बाळगीर महाराजांचे वंशज असल्या कारणानं एकदा बोललेला शब्द कधी माघार घेत नाहीत, कारण माघार घेणं आमच्या या ठिकाणी असणाऱ्या परंपरेला शोभेचं नाही. कारण तिथं फक्त एकच गोष्टीच्या या ठिकाणी असणार होतं की बाबा इतर संप्रदायाच्या कार्यक्रमाचे हे का आहे, तरी सर्वांनी त्या गोष्टीकडे विचार केलेला आहे. त्या ठिकाणी गजर हे तुमच्या आमच्या नामाचाच होईल आणि त्या येणाऱ्या लोकांचं काहीतरी भाग्य असेल. जरी आपण म्हणत असलो नावलौकिकता झाली असेल त्यांचं या ठिकाणी असणारं सगळं जगभर जरी नावलौकिकता झाला असेल तर त्यांना कदाचित गुरु महाराजांचं आमच्या बाळगीर संत समर्थ बाळगीर महाराजांचं दर्शन घ्यायचं असेल म्हणून ती मंडळी कदाचित इथे येत असतील. त्यामुळे या ठिकाणी असणारं आपण त्यांना फार मोठं या ठिकाणी असणारं म्हणायचं काही नाही, त्यांच्या त्यांच्या संप्रदायाप्रमाणे कदाचित मोठे असतील, त्यांनी नावलौकिकता केली असेल, पण आमच्या अनादी कालापासून चालत असलेल्या आनंद संप्रदायाला कुठलंही या ठिकाणी असणारं काही होणार नाही. त्यांची परंपरा अजून इतके या ठिकाणी असणारं जगभर होणार आहे. त्याच्यामुळं सर्वांनी कुठल्याही मनामध्ये न खंत बाळगता, कारण हा कार्यक्रम आता महाराजांनी यशस्वी करतो म्हणून शब्द बोलल्यामुळं आपल्याला कोणालाही त्यामध्ये माघार घेता येणार नाही. सगळ्यांना सहकार्य करा. काही जणांच्या शंका होत्या आमच्याकडं, कारण प्रत्यक्षात गुरु महाराजांपर्यंत जाऊन बोलत नाहीत, मात्र आम्ही जेव्हा या ठिकाणी असणाऱ्या कुठंतरी बैठकीला बसतो, कोणाच्या संघा समासमामध्ये गेलो तर त्यांचा संघ घडला तेव्हा चर्चा होती की बाबा एवढा कोट्यावधीचा हिशोब आहे आणि कोट्यावधीचा लाखो रुपयाचा कोट्यावधीचा हिशोब आहे, पैशाचा हिशोब आहे, त्याचं काय होणार? त्याचं फक्त एकच मालक स्वतः या ठिकाणी असणारं सगळं हिशोबनीस असतील. बाकी इथं कितीही जवळजवळचे माणसं असले, कोणी जरी असलं, किती जरी असलं तरी त्यांना कोणालाही कसल्याच प्रकारचा एका आण्याचा देखील अधिकार नाही. ही गोष्ट स्पष्ट करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण अनेक जणांच्या मनामध्ये आहे की बाबा तिथं एवढे आम्ही लाखो रुपये देणगी द्यायलो आणि कदाचित त्याच्यामध्ये काही या ठिकाणी असणाऱ्या बाकीच्या काही मंडळींचा काही विषय येईल का? तशा प्रकारचं कुठलंही काही होणार नाही. तुम्ही आम्ही सगळेजण जाणतो, ज्यावेळेस महाराजांना किंवा कुठल्याही या ठिकाणी असणाऱ्या संतांना गादीवर बसायचं असते त्यावेळेस त्यांनी सर्व अंगाला भस्म लावून या ठिकाणी असणारं ती गादी विराजमान होत असतात. जर कुणाला त्यातला एक आणा आपल्या संसाराला लावला तर त्याचं सुद्धा भस्म होल्याशिवाय राहणार नाही. कोणीही असू द्या, या असणाऱ्या जे परमार्थ आहे या परमार्थाच्या मार्गातला किंवा आमच्या या गादीतला किंवा सद्गुरू संत समर्थ बाळगीर महाराज वडगुंपा इथला एक आणा जरी आमच्या कुणाच्याही संसाराला लागला तर राखरांगोळी झाल्याशिवाय राहत नाही. हे असणारी स्पष्टता तुमच्या पुढे करतो, कारण बऱ्याच जणांच्या शंका आमच्याकडे होत्या. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्यायचं, कुठल्याही मनामध्ये भेदभाव ठेवायचा नाही. सर्वांनी सहकार्य करा. खूप अशा प्रकारचं सर्वांचं सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला आणि सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. सर्वांना गुरु महाराजांचा आशीर्वाद. आपण सर्वजण एकत्रित राहून अशाच प्रकारचे कार्यक्रम यशस्वी करू. काल म्हणल्याप्रमाणे अठ्ठावीसचा कार्यक्रम नियोजन करायचं म्हणलं तर खूप मोठं या ठिकाणी असणार आपलं नियोजन लागते. त्या पद्धतीच्या बैठका होतील. प्रत्येक गावापर्यंत या माध्यमातून निरोप पाठवा सांगायचा आम्हाला की ज्या ज्या वेळेस महाराजांनी बैठक बोलवतील, पुढचं नियोजन करण्यासाठी कमीत कमी एक आपल्याला एका महिन्याला एक बैठक अशा प्रकारच्या बऱ्याचशा बैठकी घ्याव्या लागतील. कारण संतांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या त्यांचं नियोजन असेल, भोजनाचं नियोजन असेल, त्या ठिकाणी होत असलेल्या सर्व जागेचं नियोजन असेल, सगळ्या अनेक गोष्टी या ठिकाणी असणाऱ्या आहेत, ते काही एका एकाच दिवशी होणार नाहीत. त्यामुळे जो खातं जे काही या ठिकाणी असणार ज्याच्याकडे खातं सांगितलं जाईल ते परिपूर्णतेने पार पाडण्याची तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे कुठल्याही या ठिकाणी असणाऱ्या मनावर दडपण ठेवू नका, बंधन ठेवू नका, मनामध्ये भेद ठेवू नका. तुमच्या आमच्याकडे काही शंका कुशंका असतील तर सरळ सरळ महाराजापाशी जायचं, बाबा हे ह्याच्यामध्ये असं असं करूत का, आपण सर्वांनी सांगायचं, जेणेकरून आपल्याला पुढे त्याच्यामध्ये मार्ग काही वेगळा काढता येईल. महाराज गोष्टीवर ते विचार करतील आणि कार्यक्रम तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं, गुरु महाराजांच्या आशीर्वादानं, ज्यांच्याकडे या ठिकाणी असणार आपण हे सगळं मागितलंय त्या जगद्गुरु दत्तात्रय प्रभूच्या आशीर्वादानं तो देखील कार्यक्रम अतिशय सुंदर प्रकारे यशस्वीरित्या पार पडेल. दोन हजार अठ्ठावीस म्हणजे दोन हजार अठ्ठावीस मध्ये ज्या तारखेला महाराज सांगतील त्या तारखेला येणाऱ्या संत सर्व संत मंतांचं तुम्हाला मला दर्शन होईल आणि कार्यक्रम येथे अतिशय यशस्वीरित्या पार पडेल हे असणारे तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आनंद, जय जय आनंद.